तिचे गोड दिसतले किशो.
झिक झिक झिका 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 झिक. मस्तपैकी नाशिकला गुलाबी थंडी पडलेली आहे आणि इतकी मस्त थंडी आहे ना की छान वाटतंय.
अरे मम्मी, काय बनवणार आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या छोट्याशा दुनियेत. तर आज मी व्लॉग एकटीने चालू केला, कारण की ऑब्व्हियसली मी नाशिकला आलेली आहे, मी माहेरी आलेली आहे आणि मी 2-4 दिवस खूप कंटाळा केला व्लॉग बनवण्याचा, पण आत्ता मी फायनली व्लॉग बनवत आहे. मी अमर तिकडे जॉबच्या निमित्ताने त्याला थांबावं लागलं आणि मी माहेरी मस्तपैकी 2 हफ्त्यांसाठी आलेली आहे लिशूला घेऊन आणि इकडे आम्ही खूप मस्ती मजाही करतो आहे आणि मिस पण करतो आहे अमरला आणि तोही लवकरच येईल, कारण की आमची आता ॲनिव्हर्सरी येत आहे आणि आम्ही असंच ठरवलेलं की ही ॲनिव्हर्सरी आपण नाशिकला सेलिब्रेट करू सगळ्यांसोबत. इथे खूप जास्त थंडी आहे पुण्याच्या मानाने. पुण्याला पण थंडी खूप स्टार्ट झालेली जेव्हा मी नाशिकला येत होती, पण इकडे खूपच जास्त थंडी आहे. मला सर्वाईव्हच होत नव्हतं आणि 2-4 दिवस तर मी फक्त ब्लँकेट धरूनच बसलेली. पण आत्ता आज एक छान आम्ही रेसिपी वगैरे बनवणार आहोत, because आमच्या घरी खूप जास्त मोठी जागा आहे, तर तिकडे आम्ही गेट टुगेदर करत असतो. जेव्हा सगळे जमतात, इकडे नाशिकला जमतात, तेव्हा आम्ही चुलीवर जेवण बनवून खातो आणि ती इकडची खासियत आहे. माझी मम्मी खूप उत्कृष्ट जेवण बनवते आणि तिच्या हातचं खायला सगळेजण खूप, आमची फॅमिली वगैरे सगळे येत असतात. तर आज सगळेजण तर जमलेले नाही आहे, बट आम्ही एक असंच मेनू ठरवला आणि आज आम्ही बनवत आहोत, तर ते तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि असेच तुम्ही आम्हाला प्रेम देत राहा, व्लॉग्स बघत राहा. तुम्हाला आमचे व्लॉग कसे वाटतात हे कमेंट्समध्ये पण सांगत राहा. मी तुमचे कमेंट नक्की वाचते आणि मला वाचून खूप आनंदही होतो. तर असंच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. हाय माऊ. बाय. जा. आम्ही आल्यापासून लिशू घरीच होती. इथे थंडी खूप आहे म्हणून मी पाठवत नव्हते, पण लिशू बाबांच्या मागे खूप लागते आणि नंतर आज थोडंसं बरं वाटत होतं म्हणून मग मी तिला बाबांसोबत एक राऊंड मारायला पाठवलं, म्हणून ती इथे खूप खुश झालेली होती.
हाय.
ये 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 ये
ये मला काय सुंदर दिसते रे ते.
किती गोड दिसते रे किशो.
आणि सुमित दादा आता घडी सेल्फी घेऊन चालला.
ये वा.
चालू द्या.
A few moments later.
आणि आम्ही सर्व सामान इकडे आणलेलं आहे आणि आता माझी मम्मी मस्त बनवणार आहे. मम्मी काय बनवणार आहे?
मी चुलीवरचं मटण बनवते. या मंडळी मटण खायला.
तर हा पण आमचा आधी एक यूट्यूब सेटअपच होता. माझे मम्मी पप्पा पण यूट्यूबवर चॅनल होतं आणि ते पण मम्मी पापा की रसोई या नावाने फूड ब्लॉगिंग करायचे.
बोल बोल का.
त्याच्यामध्ये ते आम्ही इथे खूप छान सेटअप केला होता. सगळं इथे मांडलेलं होतं, सगळे युटेन्सिल्स मांडलेले होते आणि सगळं एकदम गावरान स्टाईलचं जेवण बनवायचे. सर्व जेवण चुलीवर बनवायचे ऑर्गॅनिक पद्धतीने आणि ते आम्ही दाखवायचो. पण मी आणि दादा आम्ही पुण्याला असल्यामुळे आम्ही इकडे जास्त येऊ शकत नाही आणि हेल्थ वाईज मग ते खूप हेक्टिक होऊन जायचं, म्हणून आम्ही ते चॅनल बंद केलं आहे सध्यापुरता. पण सांगता येत नाही ते पुन्हाही सुरू करतील, कारण माझी मम्मी खूप उत्कृष्ट जेवण बनवते आणि सगळे आम्ही गेट टुगेदर जमलो का सगळे, तर मम्मीच्या हातची स्पेशालिटी आहे ती मम्मी बनवते आणि सगळ्यांना खूप छान वाटतं.
आणि आमचा सुमित दादा आता हे इथे कांदा कापतो आहे आणि आमची लिशू आणि त्याला मदत करते. बघा आमची लिशू काय करते. लिशू पूर्ण एन्जॉय करते. लिशू तुला छान वाटतं का इकडे? इकडे छान वाटतंय ना तुला?
लिशू हो बोल. हो हो.
हो, तुला छान वाटतंय इकडे.
मंडळी नमस्कार, कसे आहात? गुलाबी थंडीच्या गुलाबी शुभेच्छा. आता आम्ही लिशू सर, लेक आणि नात आमची नाशिकला आलेली आहे आणि नाशिकला आल्यानंतर आमच्या रसोईमध्ये पूर्वी आमची ही रसोई होती, पण सध्या पुन्हा नाशिक पुन्हा नाशिक यामुळे आम्ही सध्या ती बंद ठेवलेली आहे. आणि त्यानिमित्त आता मस्तपैकी नाशिकला गुलाबी थंडी पडलेली आहे आणि इतकी मस्त थंडी आहे ना की छान वाटतंय. आता आलेली आहे, त्यानिमित्ताने तिच्या आजीने आणि आईने मस्तपैकी चुलीवरचं मटण बनवलेले आहे आणि आहारावर मस्तपैकी मक्याचे भुट्टे भाजत आहे. आता आम्ही ते मस्तपैकी भुट्टे लिंबू लावून आणि मीठ लावून मस्तपैकी ते खाणार आहोत आणि मस्तपैकी आनंद घेणार आहोत. लिशू बरोबर आम्ही आनंद साजरा करत आहोत, आहे ना लिशू? हाय करा, हाय करा सगळ्यांना, नाशिकतर्फे सगळ्यांना हाय करा. आणि आमच्या व्हिडिओला, लिशूच्या दुनियाला मस्तपैकी प्रतिसाद द्या, आपल्या प्रतिक्रिया कळवा, आपले कमेंट द्या, लाईक करा, शेअर्स करा. धन्यवाद.
आमची लिशू भाकरी करते. काय करते? भाकरी करते.
काय काय
तुला पण भाकरी करायची फार आवड वाटते आणि ती पण म्हणते हा म्हणजे तोडली.
छोटी कसं मिळतं? झिका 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 झिक जिंक डा डिंक टन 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 टन. अबो अबो आ झिंक चिका ओ भांगडा.
बाबू भांगडा भांगडा.
Dance.
Dance dance dance. असं करा, असं करा. करा. स्कूल चले हम, बाय बाय बाय. स्कूल चले हम. सायकलवर जाता का स्कूलवर? हा, जाओ. हो हो, bye bye.
काय बोलते? I don't know what about you are. You are the fine prime minister. I don't your
अरे कहना क्या चाहते हो?
language. I don't want what you do. You do wish you do. Why you are such?
असाच आमचा आजचा टाईम खूप मस्त स्पेंड झाला. छान जेवण बनवलं होतं, छान जेवण केलं. मी नॉनव्हेज खात नाही, अमर पण नॉनव्हेज खात नाही, तर आम्ही नॉनव्हेज नाही खात. जेव्हाही नॉनव्हेज घरात बनतं आम्ही व्हेज खातो. तर माझ्यासाठी माझं फेवरेट इडली सांबार बनवून ठेवलेलं आहे, तर ते मी एन्जॉय करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Till then bye bye.